झाला अन्याय आपल्यावर, न्याय भेटाया पाहिजे. चांभाराचं एक एक पोर पेटून उठाया पाहिजे. चांभाराचं एक एक पोर पेटून उठाया पाहिजे. त्या नगरपालिकेत असं कसं हे चुकलं? बांधलेलं समाज मंदिर यांनी पाडून टाकलं. त्या नगरपालिकेत असं कसं हे चुकलं? बांधलेलं समाज मंदिर यांनी पाडून टाकलं. हे पडलेलं कोड आता सुटाया पाहिजे.
2005 साली पंढरपूर शहरातील एकमेव असणारे चर्मकार समाज मंदिर पाडून त्याच ठिकाणी खेळण्याचा बॅडमिंटन हॉल बांधून महाराष्ट्र शासनाने चर्मकार समाजावर अन्याय केलेला आहे. यासाठी अनेक मुख्यमंत्र्यांना निवेदनं दिलेली होती. 2024च्या आषाढी एकादशीच्या दिवशी रात्री 2 वाजता मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांना ही निवेदन दिले व त्यांनी
चर्मकार समाजासाठी गुरु रविदास राष्ट्रीय सांस्कृतिक भवनसाठी जागा व निधी देण्याचे आश्वासन दिले व ते मान्यही केले. त्याची आठवण म्हणून आम्ही व मंत्रालयामध्ये माननीय नामदार माजी मंत्री बबनराव घोलप साहेब यांनीसुद्धा त्यांना निवेदन देऊन पंढरपूरमध्ये गुरु रविदास राष्ट्रीय सांस्कृतिक भवनासाठी जागा व निधी द्यावा असे लेखी निवेदन दिलेले आहे. या मागणीसह राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने 18 मागण्यांची मागणीसुद्धा मान्य केलेली आहे. याची आठवण करून देण्यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांना याची मागणी करण्यासाठी चलो आझाद मैदान मुंबई, चलो आझाद मैदान मुंबई, चलो आझाद मैदान मुंबई. चर्मकार समाजाच्या अस्मितेसाठी, चर्मकार समाजाच्या अस्तित्वासाठी व चर्मकार समाजाच्या स्वाभिमानासाठी चला मुंबई, चला मुंबई, चला मुंबई.
बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता आझाद मैदान या ठिकाणी लाखोंच्या संख्येने चर्मकार बांधवांनी एकत्रित व्हावे ही नम्र विनंती. जय रविदास, जय शिवराय, जय भीम, जय कांशीराम, जय महाराष्ट्र.